Ich ja. hab' आज महायुती सरकारचा म्हणजे आमच्या सरकारचा महाविराट विजय झालेला आहे त्या त्यानिमित्त सर्व जनतेला मी शुभेच्छा देतो आणि खऱ्या अर्थाने हा विजय जनतेचा विजय आहे हा ह्या विजयानिमित्त मी सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि श्रीजया यांचा विजय हा जनतेमुळे झालेला आहे आणि भारतीय जनता पार्टीचा महायुतीचा हा विजय सर्व जनतेमुळे आहे मागील काळात आपण देखील भारतीय जनता पक्षाला करण्यात यावं असं आव्हान देखील करण्यात आलं होतं त्याबद्दल आपण आवाहन केल्याप्रमाणे सर्व मतदार राजांनी भरघोस मतदान करून महायुतीचे उमेदवार आमच्या श्रीजया ताईला प्रचंड बहुमताने विजय केला आहे त्याबद्दल मी सर्वप्रथम जनतेचे आभार मानतो